जिल्हा परिषद शाळेत दहीहांडी उत्सव साजरा, पारंपरिक नृत्यासह सादरीकरण. जिल्हा परिषद शाळा पुंडा येथील उपक्रम. दरवर्षीप्रमाणे श्रीकृष्ण जन्माष्टमीसह गोपाळकाल्याचे आयोजन जिल्हा परिषद शाळा पुंडा येथे करण्यात येते. त्याचप्रमाणे यावर्षी सुद्धा दहीहांडी उत्सव साजरा करण्यात आला. इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी राधाकृष्ण यांच्या वेशभूषेसारखी वेशभूषा परिधान करून सादरीकरण केले. तसेच विद्यार्थिनींनी नृत्य सादर केले. त्यानंतर दहीहांडी फोडण्यात आली. यावेळी मुख्याध्यापक संजय पडघामोळ, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष नयनाताई फुणकर, सहाय्यक शिक्षक निवृत्ती आवारे, श्री पेढेकर, कर्मचारी मदन पंजाबराव कुलट, कुलदीप वानखेडे, धन्न नितीन पाठक, अभिषेक देवडे, गौरव लोदे, गजानन साबळे, गणेश नागोराव कुलट, सचिन पाठक, मंगेश कोथळकर, कुलट अंगणवाडी सेविका प्रतिभा आडे, मदतनीस वर्षा पुणकर, लता थप्पन, कॉन्व्हेंट शिक्षिका कल्पना पुणकर, लक्ष्मी कुलट उपस्थित होते. Ajinkya Bharat News करिता पुंडा प्रतिनिधी दीपक दाभाडे.